नमस्कार, मी Prashant Kadam. महाराष्ट्रामध्ये आणखी एक हिट अँड रनचं प्रकरण घडलेलं आहे आणि याही वेळी हे सगळं प्रकरण व्यवस्थेकडून दाबण्याचा प्रयत्न झाला का, कव्हरअप करण्याचा प्रयत्न झाला का, अशा शंका व्यक्त केल्या जात आहेत. कायदा सगळ्यांसाठी समान नसतोच का, असा सवाल उपस्थित करणाऱ्या या घटना गेल्या 2-3 महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. फरक फक्त इतकाच आहे की पुण्यामध्ये पोर्शे होती, मुंबईमध्ये BMW होती आणि नागपूरमध्ये ऑडी आहे. पुण्यातलं प्रकरण राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांच्यापर्यंत पोहोचलेलं होतं. मुंबईमध्ये शिंदे गटाच्या एका कार्यकर्त्याचं नाव त्याच्यामध्ये आलेलं होतं आणि आता नागपूरमधल्या या घटनेमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाचं नाव आहे. आणि ज्या पद्धतीनं या सगळ्या घटनेमध्ये एक लपवाछपवी करण्याचा प्रयत्न झालेला आहे ते बघता या प्रकरणामध्ये हे प्रकरण केवळ एका VIP नेत्याच्या मुलाचं आहे म्हणून त्याला वेगळी ट्रीटमेंट पोलिसांनी दिली का, आणि ज्या बेसिक गोष्टी पाळणं आवश्यक होत्या त्या पण पाळल्या गेलेल्या नाही आहेत का? सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय माहिती आहे, नागपूर पोलिसांनी जो FIR लिहून घेतलेला आहे त्या FIRमध्ये ज्या गाडीनं धडक दिलेली आहे त्या गाडीचं नाव किंवा त्या गाडीचा वाहन क्रमांक जो आहे तोच लिहिलेला नाही आहे. जर FIR तुम्ही बघितली तर या FIRमध्ये ज्या जवळपास 3-4 वाहनांना ऑडीनं धडक दिलेली होती त्या प्रत्येक गाडीचा नंबर जो आहे तो FIRमध्ये नमूद केलेला आहे. मी तुम्हाला FIR सांगतो काय आहे. ही FIR Shivaji Sonkamble नावाच्या एका व्यक्तीनं लिहिलेली आहे, जितेंद्र सोनकांबळे. आणि त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार प्रत्येक ज्या ज्या गाडीला ऑडीने धडक दिलेली आहे त्या प्रत्येक गाडीचा क्रमांक याच्यामध्ये लिहिलेला आहे. फक्त त्या ऑडीचा नंबर मात्र जाणून घेण्याची तसदी नागपूर पोलिसांनी घेतलेली नाही आहे. आणि जर FIRमध्ये बघितलं तर आरोपीचा संपूर्ण पत्ता किंवा त्याचं नाव या रकान्यामध्ये काय लिहिलेलं आहे तर फक्त एक पांढऱ्या रंगाची ऑडी चारचालकी वाहनाचा चालक. म्हणजे जी ऑडी CCTVमध्ये दिसतीये जिचा नंबर खरं तर काढणं पोलिसांना एवढं अवघड नव्हतं. त्यावेळी इतक्या सगळ्या वाहनांना या ऑडीनं धडक दिली, त्यांच्यापैकी कुणीही त्या गाडीचा नंबर सांगू शकला असतं, पण त्या गाडीचा हा नंबर न नोंदवता FIR दाखल करण्यात आली. 12:30 वाजताची घटना होती, पहाटे FIR झाला शिस्तीमध्ये 4:30-5 वाजता. आणि सुरुवातीला नागपूरच्या केवळ एका स्थानिक माध्यमानं ही बातमी चालवली, तोपर्यंत कुठेही या सगळ्या बातमीची वाच्यता केली जात नव्हती. त्याच बातमीच्या रेफरन्सनं मग शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पहिल्यांदा या सगळ्या प्रकरणाबद्दल आवाज उठवला आणि मग नंतर याच्यामध्ये मेनस्ट्रीम मीडिया जो आहे तो हळूहळू येऊ लागला.
खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये संकेत बावनकुळेच्या बाबतीत सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय माहिती आहे? ज्या ऑडीनं ही धडक दिलेली आहे ती ऑडी या संकेत बावनकुळेच्या नावावरती आहे, रजिस्टर्ड आहे त्याच्याच नावावरती. आणि आपल्या मित्रांसोबत तो नागपूरमधल्या त्या लाहोरी बारमध्ये गेलेला होता. त्यानं तिथं मद्यप्राशन केलं होतं की नाही याचा पडताळा तातडीनं व्हायला पाहिजे. जर केलं असेल तर त्याच्या संदर्भातली कलमं लागली पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे या अपघातानंतर त्यानं तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. गाडी कोण चालवत होतं तर त्याच्याबद्दल आता FIR मध्ये जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार जो या संकेत सोनकांबळेचा जो मित्र आहे तो त्या ठिकाणी गाडी चालवत होता असं सांगितलं जातंय. पण अर्थात ही पण माहिती खरी खरी आहे का याची खातरजमा पोलिसांनी आधी केली पाहिजे. कारण एकतर लाहोरी बारमधून निघाल्यानंतर ही ऑडी त्या रामदासपेठ म्हणून जो नागपूरचा एरिया आहे त्या संपूर्ण भागामध्ये भरधाव वेगानं धुमाकूळ घालते, रस्त्यावरच्या काही वाहनांना धडक देते आणि जवळपास 4 ते 5 वाहनांना धडक दिल्यानंतर ती गाडी पुढं जेव्हा थांबली त्याच्यानंतर पळून जाण्याचा प्रयत्न या संकेत बावनकुळेनं केलेला होता. अजून एक धक्कादायक गोष्ट म्हणजे अपघातानंतर गाडीचा नंबर प्लेट जो आहे तो देखील बदलण्याचा प्रयत्न या सगळ्यांनी केलेला होता जे गाडीमध्ये उपस्थित होते. त्यामुळं घटनास्थळावरून पळून जाण्याचा गुन्हा ते दुसरी गोष्ट म्हणजे गाडीची नंबर प्लेट म्हणजे एक प्रकारे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि तरी देखील या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीला पोलिसांच्या FIR मध्ये संकेत बावनकुळेचं नाव जे आहे ते अजिबात आलेलं नाहीये. का? तर तो भाजप प्रदेशाध्यक्षांचा मुलगा आहे म्हणून त्याच्यासाठी कायदा वेगळा आहे. पुणे पोर्शे अपघाता प्रकरणानंतर इतक्या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या होत्या, आपण सगळ्या गोष्टींबद्दलची चिंता व्यक्त केली. त्या घटनेमध्ये तर 2 जणांचा, अगदी 2 कोवळ्या तरुणांचा जीव गेलेला होता. पण त्याच्यानंतर सुद्धा आपल्या व्यवस्थेला कुठलीही जाग आलेली नाहीये. आणि ज्या ज्या ठिकाणी असे VIP involve असतात तिथं तिथं हे मग पुरावे लपवण्याचं काम इतक्या पद्धतशीरपणे होतं का, हा याच्यातला सवाल आहे. सुषमा अंधारेंनी काय प्रश्न उपस्थित केला आहे का?
यानंतर सायंकाळी स्वतः चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांच्या समोर येऊन स्पष्टपणे सांगितलं की होय, ती गाडी माझा मुलगा संकेतचीच आहे आणि चौकशी निष्पक्ष व्हावी. आनंदाची गोष्ट. पण आता बावनकुळे साहेबांच्यासाठी माझे काही प्रश्न. जर चौकशी निष्पक्ष व्हावी असं बावनकुळेजींना वाटत असेल किंवा वाटत होतं तर मग FIRमध्ये गाडीचा नंबर का आला नाही?
ज्या ऑडीने ठोकलं आणि जी गाडी संकेतच्या नावावर आहे ती कागदपत्र पोलीस स्टेशनकडे का जमा झाली नाही? FIRमध्ये संकेत बावनकुळेचं नाव का आलं नाही? या गाडीची कुठलीही तपासणी न करता ही गाडी RTOने रिपेअरिंगसाठी लगेच कशी काय परत पाठवली? कारण ही गाडी पुन्हा आम्ही आवाज उठवल्यानंतर टो करून सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये आणली गेली. ह्या सगळ्या गोष्टी RTO, police प्रशासन यांच्यावर कुणाचा दबाव होता? आणि तरीही जर म्हणणं असेल, तरीही जर बावनकुळे साहेबांचं म्हणणं असेल की ही चौकशी निष्पक्ष व्हावी, संबंधित तपास कामामध्ये आणि FIR लिहिण्यामध्ये हयगय करणारे पोलीस अधिकारी, तपासणी न करणारा RTO आणि गाडी ज्याच्या नावावर आहे आणि जो गाडी चालवत होता तो संकेत बावनकुळे, या तिघांचं FIR कधी होणार आहे? या तिघांवर कधी गुन्हे दाखल होणार आहेत? संकेत बावनकुळेवर पोलीस तक्रार कोणती दाखल करणार आणि यामध्ये पोलिसांचा वर कुठलाही दबाव असणार नाही याची हमी बावनकुळे साहेब आपण द्याल का?
आता ही घटना घडली 12:30 वाजता, त्याच्यानंतर पहाटे FIR दाखल होतो. दिवसभर माध्यमांच्या मध्ये एकतर सुरुवातीला फारशी चर्चा होत नाही, लोकल मीडिया ही बातमी चालवतं आणि त्याच्यानंतर अपरिहार्यपणे जेव्हा बातमी येते असं लक्षात येतं त्याच्यानंतर मग संध्याकाळी खुद्द चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष माध्यमांच्या समोर येऊन प्रतिक्रिया देतात आणि त्या प्रतिक्रियेमध्ये ते मान्य करतात की होय, माझ्या मुलाच्या नावानं ती गाडी आहे, या अपघाताची पोलिसांनी निष्पक्षपणे पूर्ण चौकशी करावी, कुणालाही वेगळा न्याय लावू नये. बावनकुळे साहेब हे जे बोलतायत त्याच्या आधी तो पोलीस FIR शोधला पाहिजे, त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव शोधलं पाहिजे की ज्यानं FIRमध्ये त्या ऑडीचा नंबर न लिहिता FIR नोंदवलेली आहे. इतर सगळ्या गाड्यांचे नंबर त्याच्यामध्ये लिहिलेत, फक्त ज्या गाडीनं ठोकलं त्याच गाडीचा नंबर मात्र पोलिसांना त्या FIRमध्ये हवा हवासा वाटत नाही. आणि त्यामुळं हा कुणाला लपवण्याचा प्रयत्न होता, कुणाच्या आदेशावरून झालेला होता, याचा आधी शोध निष्पक्षपणे घेतला पाहिजे, तर सत्य समोर येईल. बावनकुळे काय म्हणतायत?
अनेक गाड्या उडवल्या असा थेट आरोप केला.
माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कोणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे. मी कुठल्याही पोलीस यंत्रणेशी आता बोललो नाही. त्यांना जे आढळेल CCTVमध्ये किंवा जे काही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्यायसारखा असला पाहिजे, कोणी राजकारणाचा असो कोणी असो. पण मला जे वाटतं पोलिसांनी पूर्ण इन्क्वायरी केली पाहिजे, CCTV surveillance तपासले पाहिजे आणि योग्य कारवाई केली पाहिजे.
सुदैवाने या अपघातामध्ये परमेश्वराच्या कृपेने कुणालाही त्या ठिकाणी जीवितहानी किंवा काही झाली नाही. मी परमेश्वराचे आभार मानतो, पण ऍक्सिडेंट मात्र याची चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं.
जाता जाता या सगळ्या प्रकरणामधली अजून एक अशी घटना आहे की नागपूरच्या काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये मात्र त्यांची भूमिका थोडीशी मवाळ असल्याचं दिसत होतं. म्हणजे संकेत जो आहे तो गाडी चालवत नव्हता हे काँग्रेसचे आमदार सांगतायत आणि मग एक प्रकारे अशा प्रकरणामध्ये उगीचच बदनाम करण्याचा प्रयत्न होऊ नये यासाठी ते पुढे आले. म्हणजे जो न्याय सामान्यांना असतो, म्हणजे जर एखाद्या सामान्य तुमच्या माझ्यासारख्या कुणाच्या कुटुंबामध्ये ही घटना घडली असती दुर्दैवानं, तर पोलिसांनी त्या गाडीचा नंबर न नोंदवता FIR घेतली असती का? आणि हा न्याय मग केवळ VIPंना का, हा प्रश्न काँग्रेसच्या आमदारांना महत्त्वाचा वाटत नाहीये. त्याच्याऐवजी क्लीन चिट द्यायला जवळपास ते पुढे आलेले होते. त्यामुळे हे एक वेगळंच पॉलिटिक्स पाहायला मिळतंय. पण काँग्रेसने या सगळ्या संदर्भात प्रश्न काही उपस्थित केलेले आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये बावनकुळेंच्या मुलाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय का आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरामध्ये हे सगळं होतंय त्याच्याबद्दलचे प्रश्न उपस्थित केले.
सत्ताधारी महायुतीच्या धनदांडग्या मंत्र्यांच्या आणि मोठ्या नेत्यांच्या पोरांसाठी सामान्य माणसाचा जीव हा स्वस्त झालाय का, असा प्रश्न सातत्यानं उपस्थित होतो आहे. काल ज्या गाडीनी ऑडीनी ऍक्सिडेंट झाला किंवा हिट अँड रन झालं, ती गाडी संकेत बावनकुळे यांच्या नावाची आहे. नंबर प्लेट काढून गाडीमध्ये नंबर प्लेट ठेवण्यात आल्या, कॅमेऱ्यामध्ये ते नंबर प्लेट सापडल्या, म्हणजे कुठेतरी पुरावे लपवण्याचा प्रयत्न केला आहे. अशी पण माहिती मिळते की बजाज नगरमध्ये एकाला ठोस मारली, त्याच्या खांद्याला लागलेला आहे पण तो सांगायला तयार नाही. दोन लोकांना अजून लागलेला आहे पण ते सांगायला तयार नाही आणि मेडिकल टेस्ट अजूनपर्यंत झाल्या नाही. गाडीचा मालक स्पष्टपणे माहीत असताना अरेस्ट होऊन त्याची एन्क्वायरी का होत नाही? 12 वाजून 36 मिनिटांनी ऍक्सिडेंट झाला अशी माहिती येते आहे. मग 11 वाजतापासून तर 12:30 1 वाजेपर्यंत संकेत बावनकुळेंचं लोकेशन काय होतं हे कोण सांगेल? कुठेतरी दबावामध्ये येऊन ही घटना लपवण्याचा प्रयत्न होतोय, आमचा असा स्पष्ट आरोप आहे.
खरं तर महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 महिन्यामध्ये लागोपाठ या घटना घडलेल्या आहेत. प्रत्येकच वेळी पोर्शे, BMW आणि ऑडी अशाच सगळ्या उच्चभ्रू आणि धनदांडग्यांच्या गाड्यांनी हे सगळे अपघात होत आहेत. पण त्याच्यामध्ये आपली व्यवस्था कणखरपणे काम करत नसल्यामुळं पुन्हा पुन्हा हे सगळे कव्हरअपचे स्क्रिप्ट जे आहेत ते लिहिले जात आहेत. बावनकुळेंना खरोखर जर निष्पक्षपणे चौकशी व्हावी असं वाटत असेल तर सगळ्यात आधी या प्रकरणामध्ये FIR नोंदवताना पोलिसांनी आणि दुसरी गोष्ट म्हणजे RTO, म्हणजे ज्यावेळी ती गाडी अपघात स्थळावरनं उचलली पोलिसांनी त्याच्यानंतर त्या गाडीचं रजिस्ट्रेशन वगैरे न तपासता ती गाडी कुठल्या कायद्यानुसार कुठल्या नंबरनुसार नोंद आहे याची काहीही तसदी न घेता डायरेक्ट ती कशी काय गोडाऊनला पाठवलेली होती. जेव्हा माध्यमांच्या मध्ये या संदर्भातले प्रश्न उपस्थित झाले त्याच्यानंतर मग ही सगळी व्यवस्था जी आहे ती थोडीशी लाईनीवरती यायला सुरुवात झाली. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये संकेत बावनकुळे याचा जो गुन्हा आहे आणि कायद्यानुसार त्याला जी शिक्षा आहे ती व्हायलाच पाहिजे. केवळ आपल्या हातात सत्ता आहे म्हणून हा वाचवण्याचा प्रयत्न जो आहे तो महाराष्ट्राच्या या सगळ्या म्हणजे गेल्या 3-4 महिन्यातल्या घटना जर बघितल्या तर खरोखर आपल्या हातामध्ये काही सामान्यांच्या उरलंय का हा प्रश्न आहे. पण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती एकतर या सगळ्या राजकीय दबावाच्या घटना अशा पद्धतीनं उघडकीस येत आहेत. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं? संकेत बावनकुळेवरती नेमकी काय कारवाई व्हायला हवी आणि या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला वाचवण्याचा प्रयत्न आणखीन कुठल्या कुठल्या पातळीवर झाला असं तुम्हाला वाटतंय? तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.